नमस्कार शेतकरी मित्रांनो, सव्वीस ऑगस्ट ते तीस ऑगस्टच्या दरम्यान राज्यात पुन्हा एकदा भयंकर स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला मोठा मु ढगफुटी सदृश पाऊस हा वादळी वाऱ्यासह झालेला पाहायला मिळेल. हवामान खात्याने सव्वीस ते तीस ऑगस्ट दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांत पावसाचे अलर्ट देखील दिलेले आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात सव्वीस ते तीस ऑगस्टच्या दरम्यान हा होणार आहे याविषयीचा सविस्तर आढावा. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सव्वीस ते तीस ऑगस्ट दरम्यान संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठी अतिवृष्टीही होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्टच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. कोकणात देखील आपल्याला ऑगस्टचा शेवटचा संपूर्ण आठवडा म्हणजेच पंचवीस ते तीस ऑगस्टपर्यंत सर्वत्र हा मोठा पाऊस पाहायला मिळणार आहे. या दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस आपल्याला सव्वीस ते तीस ऑगस्टच्या दरम्यान हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो मित्रांनो या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील आपल्याला काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील मोठा विजांच्या कडकडासह ढगांच्या गडगडासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला सव्वीस ते तीस ऑगस्टच्या दरम्यान हा झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये सर्वत्र सव्वीस ते तीस ऑगस्टपर्यंत हे मोठे पावसाचे असणार आहे. वादळी पाऊस हा होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर ऑगस्ट महिन्याचे शेवटचे आठ दिवस राज्यात मोठे पावसाचे हे असणार आहे. संपूर्ण राज्यात हा पाऊस होणार आहे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्ट पाच ते सहा दिवस राज्यात आता हे पावसाचे मोठे पावसाचे असणार आहे. या दरम्यान राज्यातील एकही भाग असा पावसा वाचून वंचित राहणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, ऑगस्टनंतर पुढील महिन्यात देखील सरासरीपेक्षा पाऊस आपल्याला हा जास्त पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.